तर नमस्कार मंडळी, तुमचं सर्वांचं स्वागत आहे पुन्हा एकदा माझ्या YouTube चॅनलला. माझं नाव स्वप्नील पंडित, तुमचं स्वागत करतो. तर आज आपण एक नवीन टॉपिक घेऊन आलो आहे व्हिडिओसाठी. कारण की मी जास्त करून माझं YouTube channel तुम्हाला सर्व माहिती आहे, पण मी जास्त करून लाईव्ह स्ट्रीमिंग करतो, म्हणजे यूट्यूबला लाईव्ह येतो आणि जास्त करून मी नाईटला येतो, कारण माझी नाईट शिफ्ट असते, त्याच्यामुळं मी नाईटला कंटिन्यू लाईव्ह असतो. नवीन लोकांशी भेटतो, नवीन लोकांशी बोलतो, नवीन लोकं मला माझ्या चॅनलवर येतात, बघतात, बोलतात, त्याच्यामुळं माझे सबस्क्रायबर पण वाढतात, बऱ्याचपैकी वाढतात. लाईव्ह स्ट्रीमिंगनं तुम्ही बऱ्याचपैकी सबस्क्राईब वाढतात तुमचे. तर माझे बरेच मित्र किंवा आहेत माझे ओळखीचे माणसं, तर त्यांनी असं बोललं की आम्ही पण यूट्यूबला लाईव्ह यायचा प्रयत्न करतो, पण आमचं तर लाईव्ह येतच नाही आम्ही यूट्यूबला. म्हणजे आम्ही किती जरी लाईव्ह बटनाला क्लिक केलं तर आमचं लाईव्ह <clears throat> YouTube चालू होत नाही आहे. तर त्यांना फक्त एवढं सांगायचं की यूट्यूब हा इंस्टाग्रामसारखा नाही आहे. इंस्टाग्रामला तुम्हाला झिरो फॉलोवर जरी असला, झिरो फॉलो जरी असला तरी तुम्ही लाईव्ह ऑन करू शकता, लाईव्ह येऊ शकता, नवीन लोकांशी बोलू शकता, भेटू शकता. पण यूट्यूबचा एक अलग वेगळा क्रायटेरिया आहे. यूट्यूबला तुमच्या व्हिडिओला तुमच्या जे चॅनल आहे त्याला कमसे कम 50 लोकांचं सबस्क्रायबर पाहिजे. तुमच्या जे चॅनल त्याला 50 लोकं जोपर्यंत सबस्क्राईब करणार नाही तोपर्यंत तुम्ही यूट्यूबला लाईव्ह येऊ शकत नाही. हा यूट्यूबचा क्रायटेरिया आहे. त्याच्यानंतर तुम्ही कंटिन्यू लाईव्ह या, काही करा, काही प्रॉब्लेम नाही यूट्यूबला. पण जोपर्यंत तुम्ही 50 सबस्क्रायबरपर्यंत गेन करत नाही, 50 लोकं तुमच्या चॅनलवर जोपर्यंत जोडत नाहीत तोपर्यंत तुम्ही यूट्यूबला लाईव्ह येऊ शकत नाही. हा मग बऱ्याच जणांचा गैरसमज आहे की तुम्ही डायरेक्ट चॅनल की चालू केलं की तुम्ही डायरेक्ट यूट्यूबला लाईव्ह येऊ शकता, व्हिडिओ करू शकता, बोलू शकता, ब्लॉग करू शकता, असं नाही आहे. नवीन लोकांचा गैरसमज होतो असा. ज्यांनी चॅनल चालू नाही केलं ते फक्त यूट्यूब वापरतात, त्यांचा पण हा गैरसमज होतो की बा आम्ही इंस्टाग्रामसारखं पण याच्यावर लाईव्ह का चालू करू शकतो. पण तुम्ही ट्राय करा, नाही होणार. जोपर्यंत तुमचं चॅनल आणि चॅनल बनवत नाही आणि चॅनलला 50 सबस्क्रायबर तुमच्या चॅनलला नाहीत तोपर्यंत तुम्ही किती प्रयत्न करा, तुमचं लाईव्ह चालू होणार नाही. आणि लाईव्ह स्ट्रीमिंगचा एकच फायदा आहे की नवीन लोकांशी तुम्ही भेटू शकता, नवीन लोकांशी तुम्ही स्पेसिफिकली असं नाही की तुम्ही भारतातल्या लोकांना भेटता, तुम्ही आउट ऑफ म्हणजे वर्ल्डमध्ये कोणताही व्यक्ती तुमच्या लाईव्ह स्ट्रीमला येऊ शकतो, कोणताही. असं नाही की त्या व्यक्तीने तुम्हाला फॉलो केलं असेल किंवा सबस्क्राईब केलं असेल, असं काहीही करा हे नाही, संबंधच नाही. कोणताही बाहेर देशाचा असो, कुठलाही असो माणूस तुमच्या लाईव्ह स्ट्रीमला येऊ शकते, तुमच्याशी बोलू शकते, संवाद करू शकते. हे लाईव्ह स्ट्रीम करून फायदा आहे लाईव्ह स्ट्रीमचा, म्हणजे तुम्ही कुठलाही सबस्क्रायबर गेन करू शकता लाईव्ह स्ट्रीमनं. त्यामुळं लाईव्ह स्ट्रीम करणं हे महत्त्वाचं आहे. नवीन यूट्यूबरसाठी तर महत्त्वाचं आहे, कारण जोपर्यंत तुम्ही लाईव्ह स्ट्रीम करणारा तुमचे सबस्क्राईब जास्त म्हणजे जास्त स्पीडनं वाढणार पण नाही आणि नवीन लोकांशी तुम्ही भेटणार नाही, नवीन लोकं तुमच्या चॅनलवर येणार नाहीत, व्हिजिट करणार नाहीत, तुमचं कंटेंट बघणार नाही. शॉर्ट्स व्हिडिओ किंवा लाँग व्हिडिओ पण बघतात, पण लाईव्ह स्ट्रीमचं कसं आहे, तुम्ही रँडम लोकांशी पण संवाद करू शकता. नवीन व्यक्ती तुमच्या ओळखीची नाही किंवा आउट ऑफ इंडिया कुठलेही लोक तुमच्या चॅनलवर येऊ शकतात. पण तुम्ही एकदम चॅनल चालू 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 केल्या गेल्या तर तुम्ही नाही येऊ शकत लाईव्हला. तुम्हाला कमसे कम 50 सबस्क्राईब तरी तुमच्या चॅनलला असणं गरजेचं आहे. जेव्हा तुमच्या चॅनलला 50 सबस्क्रायबर पूर्ण होतील, त्याच्यानंतर तुम्ही यूट्यूबला लाईव्ह येऊ शकता. बस माझी एवढीच माहिती तुम्हाला सांगायची होती. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा माझ्या YouTube चॅनलला. बाय.